आज आपण तयार करणार आहोत भोगीची भाजी. या भाजीला लेकुरवाळी भाजी असं सुद्धा म्हटलं जातं आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भाजी महाराष्ट्रात प्रत्येक घरात केली जाते. फक्त याची जी पद्धत आहे ती प्रत्येक ठिकाणी थोडीशी वेगळी वेगळी आहे. ही भोगीची भाजी म्हणजेच लेकुरवाळी भाजी आपण करणारच आहोत, परंतु या भाजीबरोबर खाण्यासाठी खमंग अशी बाजरीची भाकरीसुद्धा आपण करणार आहोत. नमस्कार फ्रेंड्स, मी अंजली, aryadarshani recipes and vlogs आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. भोगीची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे कांदा. सगळ्यात आधी आपण भाजीचा मसाला तयार करून घेऊ. यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा अशा पद्धतीने कापून तो भाजून घेतला. यानंतर आपल्याला अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं. हे जे खोबरं आहे ते मी किसून घेतलंय. तर हा मसाला तयार करण्यासाठी सुकं खोबरं, भाजलेला कांदा, भाजलेले 2 चमचे तीळ, मी इथं पांढरे तीळ घेतलेत, त्याचप्रमाणे आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र बारीक वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता की थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने आपलं हे भाजीचं वाटण तयार झालंय. आता यानंतर आपण भाजी तयार करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून ठेवलंय ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा जो मसाला आहे तो परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून पांढरे तीळ परत एकदा घालायचे. वाटण करताना सुद्धा त्यामध्ये आपण पांढरे तीळ घातले होते. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 ते 1.5 चमचा लाल मसाला पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर. आता इथे तिखटाचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता परत एकदा हा जो मसाला आहे तो आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून या मसाल्यामध्ये घालायचं. मसाला छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण भाज्या घालून घेऊ. तर यासाठी 1 वाटी हिरवा वाटाणा घेतलाय. त्यानंतर बारीक चिरलेले गाजर, बारीक कापून घेतलेली फरसबी, ह्या भाज्या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बटाटा. या बटाट्याचे मी बारीक असे काप करून घेतलेत. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा, अर्धी वाटी वालाच्या शेंगा, थोडेसे शेंगदाणे, 5 ते 6 बोरं, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्यात. म्हणून मी ह्या एकाच वेळी न घालता थोड्या थोड्या करून घातल्यात. आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून आपल्याला ही जी भाजी आहे छान शिजवून घ्यायची.
यामध्ये याशिवाय तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता की ज्या तुम्हाला आवडतात. या भाजीला जर तुम्हाला रस्सा म्हणजे ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी घाला. आणि आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. या भाजीबरोबर आपण बाजरीची भाकरी करणार आहे, म्हणून मी याला ग्रेव्ही थोडी जास्त ठेवली आहे. आता आपण भाकरी तयार करायला घेऊ. तर त्यासाठी इथं मी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं. चपात्या तयार करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ भिजवताना एका वेळेस जास्त पीठ भिजवू शकतो, पण बाजरीचं पीठ भिजवताना ते आपल्याला 1 ते 2 भाकरी होतील एवढंच भिजवायचं. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला अशा पद्धतीने नवीन पीठ भिजवून घ्यावं लागतं. पीठ भिजवल्यावर अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी हातावर बाजरीची भाकरी थापून घेतल्यावर ताटात थोडंसं पीठ घालायचं आणि सुरुवातीला अशा पद्धतीने आपल्याला हाताला पीठ लावून हातावरच भाकरी तयार करून घ्यायची. म्हणजे ही जी भाकरी आहे ती सगळ्या बाजूने सारखी होते. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने डायरेक्ट ताटामध्ये सुद्धा ही बाजरीची भाकरी तयार करू शकता. तर इथे ही आपली सगळ्या बाजूने छान अशी पातळ बाजरीची भाकरी तयार करून झाली आहे. ही तयार झालेली भाकरी आपल्याला तव्यावर अशा पद्धतीने उचलून ठेवून घ्यायची. म्हणजे ज्या बाजूने पीठ आहे ती बाजू वरती आली पाहिजे आणि त्यावर आपल्याला घालायचं आहे पाणी. हे सगळं पाणी एकसारख्या पद्धतीने या भाकरीला लावून घ्यायचं. जसजसं पाणी आपण लावतो तसतसं ते तव्याच्या उष्णतेमुळं लगेच सुकतं, म्हणून आपल्याला लगेचच यावर पांढरे तीळ अशा पद्धतीने घालायचे, म्हणजे ते या पाण्याबरोबर चिकटून जातील. आणि तीळ लावून झाल्यानंतर ही भाकरी आपल्याला आता या बाजूने सुद्धा भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने परत एकदा ही भाजून घेतल्यामुळे हे जे तीळ आहे ते सुद्धा भाकरीला छान चिकटतात आणि ते सुद्धा छान भाजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ लावलेल्या बाजूने बाजरीची भाकरी छान भाजून झाल्यानंतर बाजरीची भाकरी दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला गॅसवर अशा पद्धतीने भाजून घ्यायची. जर तुम्हाला अशा पद्धतीने गॅसवर भाकरी भाजता येत नसेल तर तुम्ही तव्यावर सुद्धा ही भाकरी दुसऱ्या बाजूने भाजू शकता, पण अशा पद्धतीने भाकरी भाजल्यामुळे ती छान खरपूस होते. तर इथे तयार झाली आपली खमंग खरपूस अशी बाजरीची भाकरी. तुम्हाला आवडत असल्यास या भाकरीवर तुम्ही थोडंसं तूप घाला, त्यामुळे या भाकरीला छानच अशी चव येते. भाकरी तर 2च मिनिटात आपली तयार झाली आणि एका बाजूला तुम्ही बघितलं असेल जी भाजी आपण तयार करायला ठेवली होती ती भाजीसुद्धा छान भाकरीबरोबर ही भाजी सर्व करायला घेऊ. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे यापुढच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.